तरी सर्वांनी इथे गर्दी झालेली आहे, तुम्ही बघताय.
पण खरंच युनिक वाटलं काहीतरी, कारण लेंडीचं पूजन करायचं आणि तिथून. तर नमस्कार मित्रांनो, जय balumama. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला लास्टच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बाळूमामांची आरती दाखवणार आहे. आणि लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल बाळूमामांच्या मेंढी माऊलींचे लेंडी पूजनाचा कार्यक्रम, त्यानंतर दूध कोणत्या दिशेने उतू गेलं, मेंढी माऊलींना कशा प्रकारे सजवलं जातं हे तुम्ही बघितलंच असेल. जर ते तुम्ही बघितलं नसेल तर अगोदरचा ब्लॉग जाऊन बघा, त्याच्यामध्ये ते तुम्हाला डिटेल पाहायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण आरती जी आहे ती तिथल्या पुजाऱ्यांनी केलेली आरती आणि की रिअल नाही का, रिअल माणसांच्या आवाजात असलेले, कुठल्याही प्रकारचं सिस्टम नाही किंवा त्याच्यात फिल्टर वगैरे काही नाही, हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चॅनलवर नवीन असेल तर तुम्हाला तर माहिती आहे, सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं, जेणेकरून नवीन व्हिडिओ आले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तर चला आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
बसून घ्यायचा, आरती होणार आहे. आरती सर्वांनी आरतीचा लाभ घ्या.
दोरीच्या आत येऊ नका.
सर्व महिला भक्त असू दे, पुरुष भक्त असू दे, खाली बसून घ्यायचा आता.
चला बसून घ्या.
सगळे मागे सरका. हॅलो, चला मागे वा, सगळे मागे वा, चला बाहेर वा सगळे. आरती घ्यायची आहे, मागे सरका. चला चला बसून घ्या.
चला बसून घ्या. मामाचा गजर होणार आहे, शांत राहायचं आहे. तुम्ही बसल्याशिवाय आरती होणार नाही.
हॅलो, सर्व भक्तांना इथली गर्दी कमी करायची आहे, गर्दी कमी करायची आहे, आतली गर्दी कमी करायची आहे, बाहेर बसून घ्यायचं आपण.
तुम्ही बसल्याशिवाय आरती होणार नाही. तुम्ही जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत आरती होत नाही. दोरीच्या बाहेर जायचं, दोरीच्या बाहेर,
दोरीच्या बाहेर व्हायचं आहे, चला बाहेर वा, बाहेर वा.
चला मामा बाहेर चला, चला बाहेर गावातल्या कार्यकर्त्यांनी सहनशीलता पायाला यायचं इथं.
सर्व गावातल्या भक्त मंडळींना सगळ्यांनी बाहेर व्हायचं आहे, बाहेर वा.
चला बाहेर चला.
वा दोरी.
थांबा जरा 2 मिनिटं, जरा बाहेर बसतो तर मग माईक आता. चला बाहेर बसा, बाहेर बसा दादा, पाया पडू का तुमच्या, बाहेर बसा. हे तुम्हाला दर्शनासाठी खुलं होईल.
हॅलो, खाली बसा, खाली बसा, बसा खाली, खाली बसा.
खाली बसा, ए बाळा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आरती घ्यायची आहे, आरती घ्यायची आहे, सर्वांनी खाली बसून घ्या. पुरुष बाळू मामा नमः शिवाय,
शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय मुळे महाराज नमः शिवाय
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मुळे महाराज नमः शिवाय,
मुळे महाराज नमः शिवाय.
मुळे महाराज नमः शिवाय.
ऐका 2 मिनिटं मामाचं नामस्मरण करूया. मामाय देवाय देवाय नमः शिवाय.
ओम बाळू मामाय देवाय देवाय नमः शिवाय.
ओम बाळ मामाय देवाय देवाय नमः शिवाय.
ओम बाळू मामाय देवाय देवाय नमः शिवाय.
बोला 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 बोला.
बाळूमामांच्या नावानं चांगलं
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रनाथा वाटपाहे सदना, संकष्टे पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
योगे आठावे विटेवरे उभा, वामांगे रुक्माया दिस दिव्या शोभा, पुंडलिकाच्या भेटे परब्रह्मालेखा, चरणे वाहे भीमा उद्धरे जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ.
माळा गळा घरटे वनकांते, कासे पीतांबरा कस्तुर ललाटे, देवा सुरवारा नितये ते भेटे, गरुड हनुमंता पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावी जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाथ अनुचक्र फळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राये रुक्माबाई राणे या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावी जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंड्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा देते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावी जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिके भक्तगण येते, हो साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान हे करते, दर्शन हे मात्रा तया होय मुक्ते, केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे वाढते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावी जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय balumama, ओ श्री balumama आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मानव गोळाचा उद्धार झाला, अवतरले संत कुळगावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन ताळेला.
जय देव जय देव जय balumama ओ श्री balumama आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
अनमेंढ्या राखीचा होना दानाचा, मुक्या प्राण्यावर अपार प्रीता. नीतीने वागावे कमी नाही होता, उन्मत्ताला मामा शासन करीतो.
जय देव जय देव जय balumama ओ श्री balumama आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
अनुभवसावे रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद घेता.
जय देव जय देव जय balumama हो श्री balumama आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देती. गण्या रोग्याला वचद होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा गीते.
जय देव जय देव जय balumama ओ श्री balumama आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
अन पृथ्वी तलावर मामांची जाता, नीती वचन गोल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय balumama ओ श्री balumama आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
शिवालिंग लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद वाळे मने नमा. त्वमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या धनं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा तुझा स्वभाव प्रकृती स्वभाव करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे.
यदा कृपा श्री वंदे परमानंद महादेव. अशा या श्रीकृष्ण रूपी परमात्मा बाळूमामाला आपल्या सर्वांचा प्रणाम.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांगली, राजा घोड्याच्या नावाने चांगली, बाळूमामांच्या शेळ्या नावाने चांगली. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांगली. जय balumama.
तर मित्रांनो, बाळूमामांचा लेंडी पूजनाचा कार्यक्रम झाला आणि दूध हे दक्षिण दिशेला उतू गेलेलं आहे. म्हणजेच की इथून पुढं दक्षिण दिशेला बाळूमामांच्या मेंढ्यांना कोणताही त्रास होणार नाही आणि अडचण येणार नाही.
आजचा दिवस भक्तांनी फक्त मेंढके बंधूच आहे. सर्वांच्या लक्षात असू द्या, वारेकरी बंधू आता पुरुषांना पंधरवळी देऊ नका.
आता बघू तिथं महिला भगिनींनी बाळूमामांचं जे रथ आहे त्याच्या शेजारी सगळे दिवे लावले, ते तुम्हाला दाखवतो. खूप गर्दी होती आणि रिस्पेक्ट भेटला नाही का आतमध्ये जाऊन एकदम व्हिडिओ बनवायला. त्यानंतर पूर्ण आरती आपल्याला पाहायला मिळाली, भारी वाटलं इथं येऊन. आणि चला आता तुम्हाला ते हे दाखवतो, जिथं दिवे लावले ते दाखवतो.
हॅलो, मोबाईल जर का कोणी घेतला असेल चार्जिंगला लावलेला तर त्यांनी इथं माईकशी संपर्क साधायचा आहे.
त्यानंतर आपण प्रसाद घेऊ आणि तिथून जाऊया मग. आता बाळूमामांचं आणखी मी दर्शन घेतलेलं नाही बरं का.
चुकून जर का आपला म्हणून मोबाईल जर का नेला असेल तर इथं आणून द्यायचा, माईकशी संपर्क साधायचा आहे.
बाळूमामांच्या ज्यावेळेस पण तळाव येतो ना, असं काही नाही की तुम्ही अगोदर दर्शन घेतलं पाहिजे, तुम्ही प्रसाद घेतल्याच्या नंतर सुद्धा दर्शन घेऊ शकता, काहीच अडचण नाही.
वारेकरी बंधूंना सूचना आहे, पहिली वार मेंढके बंधू ए बाळे पुढे
चला तर 8 नंबर बघायला येऊन खरंच भारी वाटलं आणि सर्व मंडळी बोलत होती.
आवाजाकडे लक्ष द्या.
त्यानंतर आपण जिथं गेलो होतो तिथं मेंढी माऊलीला सजवण्याचं काम चालू होतं.
पुरुष भक्त वारेकरी बंधू, आजचा दिवस आपण पहिली वार मेंढके बंधूंमध्येच करायचा आहे, कारण त्यांचा मान आहे, पहिला मान त्यांचा आहे.
त्यानंतर सोन्या घोडा होता. चला तर तिथं तुम्हाला ते दिवे दाखवतो, भरपूर दिवे लावलेत. आणि आरती चालू असताना महिला पण तिथं साईडलाच नाही का आरती घेऊन उभ्या होत्या.
सर्वांच्या नंतर चालू द्या. त्यानंतर महिला भक्तांना म्हणायचं आहे, पुरुष मंडळी जर आपण वार लगेच करायचं नाही, ही सूचना आहे आपल्याला, एक आदेश आहे म्हणा.
पण खरंच युनिक वाटलं काहीतरी, कारण लेंडीचं पूजन करायचं आणि तिथून जाळ लावून नाही का गौऱ्या, आणि त्याच्यावरती एक मडकं असतं त्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि मग ते उतू जाणार.
आजचा दिवस आम्ही माई माऊली काय बोलतोय बोलताना पालन करा, शब्दांना पालन करा.
खरंच युनिक काहीतरी वाटलं. चला आता जाऊन तुम्हाला ते मी हे दाखवतो, दिवे दाखवतो.
वारेकरी बंधू लवकरात लवकर
मित्रांनो आता आपण तुम्हाला पंगत दाखवतो आणि दिवे लावलेले दाखवतो.
वकार झाला गंगेचा बाळूमामाचे राहिले.
त्याच्यानंतर आता आपण जाऊया, भरपूर उशीर झालाय, जवळपास आता 10:30 वाजलेत, निघायला पाहिजे.
हरी बोला पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान बाळूमामांच्या नावाने
ऊन पण भरपूर आहे. या महिलांनी सगळे इथं दिवे लावलेले आहेत, कणकीचे दिवे ते पूर्ण
चालू करा. भक्त मेंढके बंधू प्रसन्न
तर चला आता मामांचं दर्शन घेऊ, त्यानंतर महाप्रसाद घेऊ आणि जाऊया. तुम्हाला गर्दी पण दाखवतो किती
आणि मग आपण प्रसाद ग्रहण वस्तू त्याच्याबद्दल मग काढून येणार बघा मोबाईल.
बघा, दर्शनाला चाललो होतो, परंतु दर्शनाला भरपूर मोठी रांग आहे, त्यामुळे वेळ लागेल.
लई शिक्षा होती. चांगल्या कामात वाईट शक्ती कोणाच्या अंगात येते आणि तुमची बाहेर काढा.
ज्यावेळेस गर्दी कमी होईल त्यावेळेसच मग दर्शनाला जाऊ.
मामा तुमची आता ही वर वारेकरी बंधू काकाचा आणि मक्काच्या दोन्ही भाकरी दोघं तिघांना मेंढी बंधूंना वाढ झालेला नाही.
जाऊ द्या, लागेल थोडा वेळ, एक अर्धा तास लागेल, पण अर्धा तास थांबू शकतो, जायला एक तास तरी लागेल घरी. नंतर तुम्हाला आता भक्त दाखवतो महाप्रसाद घ्यायला किती जण आहेत.
महिलांना समोर आधी वाढ झाली का बघा. आणि
हे बघा, हा जो पूर्ण एरिया आहे पूर्ण माळ रानावरती सगळे भक्त आहेत. मी ज्यावेळेस आलो होतो सकाळी त्यावेळेस काहीच लोक नव्हते.
वाढ झाली काय कोण इकडं वारेकरी बंधू वाढ झालेली असेल तर इकडे कळवायचं आहे, आपल्याला आवाज येतोय.
आता बघा, आता पूर्ण गच्च भरलेलं आहे. विशेष म्हणजे इथं ज्यावेळेस पण भक्त प्रसाद घ्यायला थांबतात ना, म्हणजे बसलेले असतात, त्यावेळेस एका लाईनीमध्ये बसतात आणि अगोदर मेंढके बंधूंना प्रसाद द्यावा लागतो, कारण त्यांना नंतर मेंढ्या राखायला जायचं असतं.
जे जे आता मेंढक्याच्या पंक्तीत बसले तिन्ही मेंढ्याकडे जावं लागतंय, नाहीतर तुम्हाला शिक्षा ही 100% लक्षात ठेवा.
त्यानंतर महिला आणि महिलांच्या नंतर मग पुरुषांना दिलं जातं.
हॅलो, बिन चपलाचं महिनाभर फिरावं लागतं.
गाड्या तर मी आलो त्यावेळेस काहीच नव्हतं. आणि इकडं महाप्रसाद इथून घेऊन येत आहेत. आता सोन्या घोड्याला तर आता सजवलेला शृंगार उतरवला त्याचा. चला आता किती वेळ लागतो आणखी बघू.
पहिला पहिलं मेंढ्या बंधूंच्या पंक्तीमध्ये भात असं ठेवावं, त्यानंतर
आपली गाडी अगोदर बघून येऊ, गाडीची चावी वगैरे आहे का.
काय पाहिजे तिकडे मागं.
चला तर मित्रांनो, आता जेवढी गर्दी होती समोर बघा पूर्ण कमी झाली. आता जातो, भरपूर वेळ झालाय, 10:30 वाजलेत. असं ऊन आहे ना जबरदस्त, उन्हाळ्यासारखंच ऊन आहे. मामांचं दर्शन घेतो आणि जाऊया. हा जो क्षण होता ना माझ्यासाठी खरंच अविस्मरणीय आणि खरंच भारी वाटलं, काहीतरी युनिक बघायला मिळालं. चला आता 8 नंबरची पालखी बघू आणि जाऊया. इथं बघा, इथं लेंडी पूजन केलेलं आणि ह्याच्या समोरच्या साईडला तिथं दूध उकळण्यासाठी ठेवलं होतं. तर चला मित्रांनो, मामांचं दर्शन घेतलं आणि आता जाऊया.
माधव बिरू पिंगळे यांच्याकडून 100 रुपये आले, त्यांचेही आभार.
व्हिडिओ हा आता आपण इथंच थांबूया, खूप उशीर झालाय. आता आणखी जाऊन लॉग इन करायचं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि हो, हा मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हे पाहायला मिळेल की लेंडी पूजनाचा कार्यक्रम कसा असतो.